नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी.
नमस्कार. रामकृष्ण.
मी Uttam Kaka Shitole, I M C crown ambassador Maharashtra. आज जवळजवळ सहा वर्ष पूर्ण झाले या I M C आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या अनेक राज्यामध्ये आम्ही आणि आमच्या अनेक या टीमच्या परिवाराच्या माध्यमातून चालू आहे. तर आज मी सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बाळे या ठिकाणी आहे. बाळे गावातील एक प्रतिष्ठित असे व्यक्तिमत्व आदरणीय सुरेशजी रामचंद्र
हो,
तोडकरी साहेब, सुरेश रामचंद्र तोडकरी आपल्या या बाळे येथील नगरसेवक आहेत सर. आणि यांना आलेला जो एक आयुर्वेदाचा अनुभव आहे आणि यांच्यापर्यंत आयुर्वेद पोहोच करणारे आज माझ्याबरोबर या ठिकाणी आमचे दोन वर्षापासून सलग आपलं कार्य ड्युटी करत करत आयुर्वेदाच्या माध्यमातून काम करणारे आमचे या ठिकाणी बाजीरावजी शिंदे सुद्धा येतात. आज आमच्या या ठिकाणी त्यांच्याच अर्धांगिनी जयश्रीताई शिंदे या सुद्धा नक्कीच या मुलाखतीला हजर राहिल्या असत्या, पण मुंबई या ठिकाणी आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्यांचे पण मी या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. सर, या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला नमस्कार.
नमस्कार.
आज आपलं थोडंसं पूर्ण नाव सांगून नेमकं जी I M सीची श्री तुलसी जगामध्ये एक नंबरचं स्थान आहे आणि ॲलोडायजस ज्याच्यापासून ऍसिडिटी असेल किंवा ॲलर्जी असेल किंवा पचनक्रियेचे प्रॉब्लेम असतील असे अनेक थोडे छोटे मोठे दोनशे ते अडीचशे हजार ह्यानं कमी होते, असा आम्ही प्रचार आणि प्रसार च्या माध्यमातून करत आहोत. तर तुम्ही जवळजवळ किती दिवसापासून वापरता आणि त्याचबरोबर तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या प्रत्येकाला चहा प्यायला लागतो. आज जगातली दोन नंबरची चहापत्ती आपली I M सीची आहे, जगातली दोन नंबरची. अगदी एक नाही दोन नाही तर तीन वेळेस, एकदा एकदा नाही तर तीन तीन वेळेस चहा होतो एका चहापत्तीचा. अशी चहापत्ती आणि स्वादिष्ट आणि आपल्या चहापत्तीनं ऍसिडिटी बऱ्याच जणांची कमी झाली अशी आयुर्वेदिक चहापत्ती आहे. तर सगळ्यात महत्वाचं श्री तुलसी, आज अखिल कोटी ब्रह्मांड नायकाच्या सुद्धा गळ्यामध्ये श्री तुलसीची माळ आहे आणि याचा जो पाच प्रकारच्या औषधी गुणधर्माचे तुलसी याचा अर्क आज महाराष्ट्रच नाही तर भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे I M C आयुर्वेदाच्या माध्यमातून. हरिद्वारला तयार होणारे हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत त्या अखिल कोटी ब्रह्मांड नायकाच्या पवित्र पावनभूमीमध्ये. आणि खरंच तुम्हाला या दोन तीन प्रोडक्ट दोन वर्षांना वापरतात, तुमचं पूर्ण नाव सांगून जो तुम्हाला रिअल अनुभव आलेला आहे हा अनुभव फक्त आपल्याला या ठिकाणी सांगायचा ह्या पवित्र अशा तुमच्या वाणीमधून.
नमस्कार, मी सुरेश रामचंद्र कुलकर्णी, बाळे रहिवासी असून गेल्या दोन वर्षापासून मी ह्या प्रोजेक्ट आमची बहीण मानतो त्यांना, शिंदे त्यांना.
नमस्कार.
त्यांनी मला एकदा सांगितलं, तुम्हाला ॲसिडिटीचा किंवा पोटातला किंवा शौचालयाचा किंवा अंगावर चट्टे पडले असल्याचा किंवा काय तर तुम्हाला अंग खाजवत असल्याचा, असं जर असलं तर ही तुळशी ही वापरून बघा म्हणले ते.
अच्छा. हं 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 अच्छा.
घरी येऊन मला ट्रायल दिले एका ग्लासामध्ये बघून ते दोन थेंब टाकून दिले, दाखवून दिला मला डेमो दाखवून देऊन प्रत्यक्षात अनुभव केला.
हं हं त्याचा डेमो दाखवून दाखवून दिला. हा, प्रत्यक्ष. हा हा.
मग आज वर्ष दीड वर्षापासून मी रोज सकाळी दोन ते पाच थेंब तुळशीचे, दोन ते पाच थेंब त्याचे घेतो सकाळी उठल्या सलग घेतोय मी, एक दिवस बी चुकत नाही.
दोन वर्ष झालं सर सलग घ्यायला लागला तुम्ही, बरोबर आहे.
तेव्हा त्याच्यापासून मला बीपी म्हणा, शुगर म्हणा अजिबात नाही, जळजळ होणे, ऍसिडिटीचं तर नावच संपून गेलं.
पण काय फायदा झाला याचा? बर, ऍसिडिटी.
नाही तर मी ओमीची गोळी दोन दिवसाला तर एक गोळी घेत होतो.
हा, बघा प्रेक्षक मंडळीनो, ओमेची गोळी म्हणजे आज आपल्या आपला सगळ्यात महत्वाचा पार्ट किडनी, ह्याच्यावर सुद्धा ह्याचा साईड इफेक्ट होतो.
ओमीची ओमेजी हा
आणि रोज घेणारे या ठिकाणी तोडकरी सर आज ओमेची गोळी सुद्धा या तुलसी आणि ॲलोडायजेसच्या या प्रोडक्टमुळे बंद झाली बंद झाली म्हणून सांगायला लागलेत.
ओमीची गोळी माझी बंद झाली, माझी गोळी गोळीच बंद झाली.
कारण अतिशय
त्याच्याबरोबर चहापत्ती जी वापरलो ती जळजळ करत होतो ते तर पूर्ण नाहीसे झालं.
बर बर ही चहापत्ती पण तुम्ही रेग्युलर वापरता?
सगळेजण चहापत्ती रेग्युलर वापरतो, एक नंबर चहापत्ती आहे.
कारण सर चहापत्तीमध्ये काय एवढं मिळाव मिलावट यायला लागली, एवढं केमिकल मिसळायला लागले कलर येण्यासाठी, रंग येण्यासाठी, त्याची चव वाढवण्यासाठी.
तुम्ही चहा पिऊन बघा. हो, हा बरोबर
पण आपली आयुर्वेदिक चहापत्ती आहे, तो अगदी आयुर्वेदिक चहा हे आपल्याला तयार होतो.
चहा हो.
तर या माध्यमातून चहापत्तीचा सुद्धा अनुभव सरांनी या ठिकाणी सांगितलेला आहे.
त्याचबरोबर मी सर्वांना, मी आपल्या लोकांना मी विनंती करतो, हे तुम्ही एकदा घेऊन बघा, तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा.
अच्छा, दोन प्रोडक्ट जे आहेत. हा,
त्याचा खर्च मी देईन, पण एकदा तुम्ही अनुभवून बघा.
वा वा वा, छान. बघा.
या दोन बाटल्याचा खर्च मी देईन, तुम्ही अनुभवून बघा. तुमच्या ऍसिडिटी, पित्त, शौचालयाचा प्रॉब्लेम, पोटाचा प्रॉब्लेम पूर्णपणे नाही होईल. माझी दोनदा शौचालय सकाळी खळबळून होती, एकदम पोट क्लिअर होते. दिवसभर मी ठणठणीत असतो फक्त ह्याच्यामुळे. नाहीतर माझा पोटाचा विकार, आतड्याचा विकार लय होता मला. आतड्याचा म्हणजे शौचालयच होत नव्हते.
अच्छा.
जसंही घ्यायला सुरुवात केली सकाळी कोमट पाण्यात पाच थेंब ती पाच थेंब ही, त्याच्यानंतर ना लगेच शौचालय होते.
हा.
परत एक अर्धा तासानं अजून एक होते, एकदम पोट क्लिअर.